जय माता नर्सरी भुगावमध्ये हा नर्सरी आहे. हा लाकडाचा कुंडी आहे. याच्यामध्ये मोठं साईज भेटल, छोटं साईज भेटल, याच्यामध्ये लांबू पण भेटल, याच्यात असं उंचमध्ये पण भेटल, जरा उंच भेटल, ते जरा पाहिजे तुम्हाला. आणि ह्याची किंमत पण स्वस्त आहे. इथं भेटेल तुम्हाला सगळ्या साईजमध्ये. याच्यामध्ये व्हाईट, नुसतं व्हाईट, ह्याच्यावर हे फिनिशिंग नको आहे तरी पण व्हाईट भेटेल. सगळ्या साईजच्या कुंडी पण भेटेल तुम्हाला. आणि याच्यातलं हे तुम्हाला मोर बत्तख सगळं आहे ते पण भेटेल तुम्हाला त्याच्यासोबत. ओके. हा आहे बालसमचं झाड आहे, सो पीस आहे, घरात चाट असतात. आणि हे नारळचं खुद्दीमध्ये असतं लावायला, नाही तर मिट्टीमध्ये लावलं तरी हळूहळू सुकायला लागतं. नारळचं मध्ये असतं चांगलं झाड, हिरवागार आहे, पूर्ण लाल आहे, पिंक आहे, पांढरं पण पण आहे ह्याच्यामध्ये.